Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सहकारी बँकांसाठी शासनाने घेतला महत्त्वाचा निर्णय.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. तसेच उद्या देखील पुन्हा बैठक आयोजित केली आहे. आचारसंहिता लवकर जाहीर होत असल्यामुळे निर्णय घेण्याचा सपाटा सुरू आहे. विविध समाजाला खुश तसेच मतदारांना आकर्षित करण्यासाठी गेल्या 5 दिवसात 700हून अधिक जीआर काढण्यात आले आहेत. यामध्ये सहकारी बँकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे. नव्याने निवडून आलेल्या संचालकांवर पूर्वी 6 महिन्यात अविश्वासदर्शक ठराव आणता येत होता. यामध्ये दुरुस्ती करण्यात आली असून आता संचालक मंडळांवर किमान 2 वर्ष अविश्वास ठराव आणता येणार नाही असा अध्यादेश शासनाने काढला आहे. त्यामुळे आता नव्या संचालकांनी काहीही केले तरी त्यांना 2 वर्ष पदावरून हटवता येणार नाही, हे विशेष. उजनी धरणातून Solapur तसेच पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा शहरासाठी आज सकाळपासून भीमा नदीतून पाणी सोडण्यास सुरुवात. देशभरात आजपासून नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात CAA लागू, नोटिफिकेशन केंद्र सरकारने काढले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकारने घेतला मोठा निर्णय.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
राज्यात यंत्रमाग धारकांना अतिरिक्त वीज सवलत देण्याचा मंत्रिमंडळाने घेतला निर्णय. Maharashtra शासन अयोध्येमध्ये 9420 चौरस मीटरचा सुमारे 67 कोटींचा भूखंड Maharashtra भवनसाठी घेणार. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे म्हणाले, राज्यात 80% जागांचा निर्णय झाला, उर्वरित जागांचा निर्णय 2च दिवसात.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
शासकीय कागदपत्रांवर आईचे नाव बंधनकारक पासून मुंबईत थीम पार्क उभारणार यासह Maharashtra सरकारने कॅबिनेटमध्ये घेतले 19 महत्त्वाचे निर्णय.
नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली SIT Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाची चौकशी करणार. भाजपला गडकरींची अडचण, नागपुरातील अधिकाऱ्यांच्या मदतीने अडकवण्याचा प्रयत्न, प्रकाश आंबेडकरांचा गौप्यस्फोट. नामर्द पळून जातायत, मर्द पक्षात येतायत. डबल Maharashtra केसरी चंद्रहार पाटीलच्या प्रवेशावर उद्धव ठाकरेंनी दंड थोपटले. लोकसभेची उमेदवारी कापल्यावर साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर नाराज, आता मालेगाव बॉम्बस्फोट केसमध्ये वॉरंटही निघाला.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
केंद्रीय निवडणूक आयोगातील 2 आयुक्तांची पदं रिक्त असून ती पदं भरण्यासाठी 13 किंवा 14 मार्च रोजी आयोगाची बैठक होणार. सुप्रिया सुळे सुनेत्रा पवारांविरोधात बारामतीमधून लोकसभा निवडणूक लढवणार, विजय शिवतारेंची मोठी घोषणा. रामदास आठवले म्हणाले, हिंदू राष्ट्राला आमचा पाठिंबा नाही, अनंतकुमार हेगडे वगैरे सारखे लोक काहीही स्टेटमेंट देत असतात. मोठी माणसं बोलत असताना आपलं तोंड शांत ठेवावं, अमोल मिटकरींचा रोहित पवारांना खोचक टोला. शिंदे गटाला सर्वे दाखवत कोल्हापूरच्या दोन्ही जागेवर भाजपचा दावा, महाडिक, घाटगे आणि कोरेंसाठी ताकद लावली.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
मला सगळ्याच राजकीय पक्षांकडून ऑफर, निवडणूक लढवण्यावर नाना पाटेकर यांचे वक्तव्य. 5 वर्षांचा वनवास भोगला, आता स्वाभिमानाची लढाई करायचीय, पंकजा मुंडेंकडून लोकसभा निवडणूक लढण्याचे संकेत. आमची एक सीट पडली तर मोदींचे 400 पारचे स्वप्न पूर्ण होणार नाही, अजित पवार गटातील काही नेत्यांचा भाजपला थेट इशारा. रोहित शर्मानं चेन्नईचं नेतृत्व करावं, माजी क्रिकेटपटू अंबाती रायडूची रोहित शर्माला खुली ऑफर.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.